एक नाम हरी द्वैत नाम दुरी अद्वैत कुसरी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्रीहरी क्षमदमावरी हरी झाला. सर्वाघटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठी नेमा मागिलिया जन्मा मुक्त झालो. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. एक नाम हरी द्वैत नाम दुरी अद्वैत कुसरी विरळा जाणे. एक हरीचे नाम ते आपल्याला ईश्वर प्राप्तीकडे नेणारे आहे आणि द्वैत नाम जर घेतलं तर ईश्वर प्राप्तीपासून दूर ठेवणारं आहे. समबुद्धी घेता समान श्रीहरी क्षमदमावरी हरी झाला. समबुद्धी ठेवली पाहिजे, म्हणजे तो हरी सर्वत्र हरी भरलेला आहे असं मानलं पाहिजे. हे इंद्रिय जे आहेत ना ते आपल्या ताब्यात घेतले पाहिजे. कान, डोळे, नाक हे जे आहेत ना इंद्रिय, जसं आपल्या जिभेतून समुद्र म्हणलं तर तिथे पाणी न दिसता श्रीहरी दिसला पाहिजे. ह्याला म्हणतात इंद्रिय ताब्यात घेणे. इंद्रियाला ताब्यात घेऊन तेव्हा मग ते समबुद्धी घेता समान श्रीहरी, तेव्हा तो समान श्रीहरी होतो आणि तो सगळीकडे दिसायला लागतो. कसा दिसायला लागतो? सर्वाघटी राम देहादेही एकन सूर्यप्रकाशक सहस्त्ररश्मी. सगळ्या घटाघटामध्ये तो परमात्मा दिसतो आणि सूर्य जसा प्रकाशित होतो आणि तो सगळीकडे दिसतो. सूर्य एकच आहे पण प्रकाश त्याचे किरण सगळीकडे आहेत. मुंबईमध्ये सूर्य आहे आणि मराठवाड्यात नाही असं होईल का? नाही. तसा तो परमेश्वर सर्वत्र दिसायला लागतो. एकदा गोपिका भानच विसरून गेल्या. संसारात तर त्यांचं मन रमतच नव्हतं, पण गेल्या त्या गोरस विकायला मथुरेला. मथुऱ्याला गेल्याच्या नंतर तिथे गेल्या आणि बसल्या बाजारामध्ये जाऊन आणि काय म्हणतात, गोविंदू घ्या कुणी दामोदरू घ्या गे, तव तव हासती मथुरेच्या गे, तव तव हासती मथुरेच्या गे, गोविंदू घ्या कुणी दामोदरू घ्या गे. मथुरेच्या संसारिक बाया हसायला लागल्या. अरे तुम्ही काय आणलंय विकायला? गोरस आणलंय की कृष्ण आणलाय? आणि तो कृष्ण एवढूशा मटक्यामध्ये बसला तरी कसा? एकदा का हरिनामाचं वेड लागलं ना की संसारिक लोक हसतात.
तुकाराम महाराजांना सुद्धा हसले, हा तुक्या येडा झाला येडा असं म्हणायचे. पण नाही, हे हरिनाम हरिप्राप्तीला जोडणार आहे. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठी नेमा मागिलिया जन्मा मुक्त झालो. माऊलीच्या चित्तामध्ये सतत परमेश्वर आहे आणि माऊलीच्या ध्यानात मनात पण परमेश्वर भरलेला आहे. म्हणून माऊली म्हणतात, मी हा जन्म मागितलाय, त्या जन्मामध्ये मी मुक्त झालोय आणि आपणही तेच करा. परमेश्वराचं नामस्मरण करा, चित्तामध्ये ध्यानात मनात परमेश्वर ठेवा आणि आपण पण माऊलीच्या मागे मागे चालावे.